देशभरात होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे साईबाबांच्या मंदिरातही होळीचा सण साजरा होतोय. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते होळीची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होलिका दहन करण्यात आले. गुरुस्थान मंदिरासमोर होळी पेटवण्यात आली. होळी उत्सवानिमित्त साई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. साईबाबा हयात असताना साईबाबा देखील होळी पेटवत असत. साईंच्या समाधीला साखरेच्या गाठी आणि कड्यांची माळ घालण्यात आली. मोठा उत्साह होळीनिमित्त साई नगरीत दिसून आलाय. साई दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी देखील होळीला हजेरी लावली.
वंदन करो बाबा श्री पावाई पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै शरणाय कुर्महे. कामाय कामाय कुबेराय वै श्रवणाय.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.